गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, सगळ्यांना माझा नमस्कार. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी मी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज देखील मी तुम्हाला एक नवीन कॉन्सेप्ट समजवणार आहे. फक्त थांबू नका, चालत राहा, प्रॅक्टिस करत राहा. डर के आगे जीत है. कुणाला काही म्हणू द्या, कुणी आपल्याला इंग्रजी शिकवायला, इंग्रजी समजवायला, इंग्रजीचे एक्सप्लेनेशन द्यायला, मोटिवेशन द्यायला कुणी जर धजलं नाही, तयार झालं नाही, तरी घाबरू नका. त्यांना सांगा, तुम साथ ना दो मेरा, चलना मुझे आता है, हर आग से वाकिफ हूँ, जलना मुझे आता है, हाथों के लकीरों से तकदीर बनानी है, जिंदगी और कुछ भी नहीं है, अपनी अपनी कहानी है. तर या ओळीच्या माध्यमातून त्यांना सांगा, है ना, मी करू शकतो, शिकू शकतो. तर बघा, आज आपण शिकणार आहोत फॉन्ड ऑफ. हा एक शब्द समूह आहे इंग्रजीमध्ये. या फॉन्ड ऑफचा उपयोग इंग्रजी वाक्यांमध्ये कसा करतात, इंग्रजी कशी बोलतात याचा उपयोग करून, ते मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला फॉन्ड ऑफ म्हणजे काय याचा अर्थ आपण समजून घेऊ, कारण की आपल्याला त्या फॉन्ड ऑफ शब्दाचा किंवा शब्दसमूहाचा अर्थ समजल्याशिवाय तो कोणत्या अर्थाने वाक्यामध्ये वापरतात हे आपल्याला कळणार नाही, समजणार नाही. फॉन्ड ऑफ म्हणजे ची आवड असणे, एखाद्या गोष्टीची आवड असणे किंवा एखाद्या गोष्टीची आवड होती. लक्षात घ्या बरं का, एखाद्या गोष्टीची आवड असणे आणि एखाद्या गोष्टीची आवड होती हे सांगण्यासाठी, हे स्पष्ट करण्यासाठी इंग्रजीमध्ये फॉन्ड ऑफचा उपयोग करतात. म्हणजे ची आवड असणे, एखाद्या गोष्टीची आवड असणे. मला पियानो वाजवायला आवडतं, मला गाणे गायला आवडतं, मला बालपणी खेळायला आवडायचे. लक्षात घ्या, दोघं प्रकारचे वाक्य बोलतो मी. हा, मला इतरांना मदत करायला आवडतं, मला क्रिकेट खेळायला आवडायचे. राईट. अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये जर बोलायची असतील तर अशा प्रकारच्या वाक्यांसाठी इंग्रजीमध्ये फॉन्ड ऑफचा उपयोग करतात. That's all. आता बघा, वाक्य बघा.
I am fond of reading books. खऱ्याकडे बघा बरं का. I am fond of reading books म्हणजेच काय? मला पुस्तके वाचायला आवडतात असा त्याचा अर्थ आहे. आवडतात, सध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे हे. I am fond of reading books, मला पुस्तके वाचायला आवडतात. दुसरं वाक्य बघा, He is fond of dancing well. त्याला चांगल्या प्रकारे नृत्य करायला आवडते किंवा त्याला नाचायला आवडते, राईट. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा, Ram was fond of helping his friends. लक्षात घ्या, इथं एम होता, इथं इज होता. एक गोष्ट लक्षात घ्या, एम, is आणि आर हे तिघही सहाय्यकारी क्रियापद हे वर्तमान काळाचं प्रतिनिधित्व करतात. वर्तमान काळ आलं का लक्षात? राईट. मग आता चौथं वाक्य बघा, Ram was fond of helping his friends. रामला त्याच्या मित्रांना मदत करायला आवडायची. मग आवडायची असं का म्हणतो मी? वॉज आणि वर लक्षात घ्या, हा वॉज आणि हा वर हे दोघं भूतकाळाचं प्रतिनिधित्व करतात. कशाचं प्रतिनिधित्व करतात? भूतकाळाचं प्रतिनिधित्व करतात, राईट. मग Ram was fond of helping his friends, रामला त्याच्या मित्रांना मदत करायला आवडायची. त्याच्यानंतरचं वाक्य बघा, People were fond of speaking. People were fond of speaking. लोकांना बोलायला आवडायचे. आता आवडत नाही, बोलायला आवडायचे, राईट. वर आलाय बघा इथं, है ना. त्याच्यानंतर बघा, They are fond of playing cricket. त्यांना क्रिकेट खेळायला आवडते. त्यांना क्रिकेट खेळायला आवडते. तर पहिलं वाक्य, दुसरं वाक्य लक्षात घ्या बरं का, पहिलं वाक्य, दुसरं वाक्य आणि शेवटचं वाक्य हे वर्तमान काळ दाखवतात आणि हे तिसरं वाक्य आणि चौथं वाक्य हे भूतकाळाची सवय, सॉरी भूतकाळातील वाक्यांचा निर्देश देतात ते. मग फॉन्ड ऑफ हा जो शब्द आहे लक्षात घ्या, ही फॉन्ड ऑफ हा जो काही शब्द समूह आहे किंवा फ्रेज आहे, ही तुम्ही वर्तमान काळामध्ये लक्षात घ्या बरं का, तुम्ही वर्तमान काळामध्ये भूतकाळामध्ये वापरू शकतात, काही अडचण नाही, लक्षात घ्या, बरोबर. म्हणजे सध्या मला काय आवडतं हे जर तुम्हाला दाखवायचं असेल तर एम is आरचा वापर करून तुम्ही ते वाक्य बोलू शकतात. आणि मला भूतकाळात काय आवडायचे, काय करायला आवडायचे याचं जर प्रतिनिधित्व करायचं असेल तर तुम्ही वॉज वरचा उपयोग करू शकता. मग इकडच्या बाजूला मी काही पाच सहा वाक्य लिहिलेली आहेत आणि इकडे पण काही चार पाच वाक्य दिलेली आहेत, पण ही मराठीत दिलेली आहेत. तर हे झाली इंग्रजीची वाक्य ज्याच्यामध्ये आपण फॉन्ड ऑफ वापरलेला आहे, लक्षात घ्या. ही झाली इंग्रजीची वाक्य की ज्याच्यामध्ये आपण फॉन्ड ऑफ वापरलेला आहे. पण मराठी वाक्यांमध्ये फॉन्ड ऑफचा उपयोग करून आपल्याला वाक्य बनवता येतील का, वाक्य बोलता येतील का? शंभर टक्के बोलता येतील, लक्षात घ्या.
पहिलं वाक्य आहे, लक्ष द्या बरं का व्यवस्थित. पहिलं वाक्य, मला प्रवास करायला आवडायचा. मला प्रवास करायला आवडायचा. आवडायचा बरं का, आवड आवडतो नाही. आता आवडतो नाही, आवडायचा. हा? मला प्रवास करायला आवडायचा. मग आता मलासाठी काय लिहिणार तुम्ही? I, right. आता आवडायचा हा जो शब्द आहे लक्षात घ्या, आवडायचा हा जो शब्द आहे हा कोणत्या काळाचे प्रतिनिधित्व करतो? भूतकाळाचं. मग आय नंतर वॉज वापरणार का वर? वर अनेक वचनासाठी वापरतात आणि एक वचनासाठी काय? वॉज. मग आय काय आहे? एक वचन, म्हणून आवडायच्यासाठी काय? I was, right? I was. मग I was लिहिल्यानंतर लगेच तुम्ही काय करा, इथं फॉन्ड ऑफ वापरा, कारण तो शब्द वापरायचा आपल्याला. मग I was fond of. I कशासाठी घेतला? मलासाठी. आवडायचा म्हणजे काय? भूतकाळाचे प्रतिनिधित्व करतो म्हणून वॉज, आणि आवडायचा म्हणजे काय? Fond of. मग काय आवडायचं? प्रवास करायला. I was fond of fond of travelling. I was fond of travelling. मी तर ट्रॅव्हलिंग शब्द लिहितो बघा, समजतंय का तुम्हाला? कन्फ्युज होऊ नका बरं का. मलासाठी काय घेतलं मी? आय. आवडायचा म्हणजे भूतकाळाचा सेन्स देतो ना, त्यामुळे वॉज. आणि फॉन्ड ऑफ म्हणजे जी आवड असते त्याच्यासाठी फॉन्ड ऑफ वापरलेला आहे. मग कशाची आवड होती? प्रवास करणे. मग I was fond of travelling झालं इंग्लिशमध्ये. मी मराठीची वाक्य जाणून बुजून का घेतलेली आहेत की आपण काय मराठी भाषिक आहेत, म्हणजे we people are follower of Marathi, our mother tongue is Marathi. तर before speaking or talking in English, first of all we are thinking in our mother tongue, right? आपण आपल्या मातृभाषेत विचार करत असतो ना. दुसरं वाक्य बघा, पहिलं वाक्य समजलं नसेल तर, तिला नाचायला आवडायचे. तिला भूतकाळात नाचायला आवडायचे, पण आता तिला नाचायला आवडत नाही वर्तमान काळात आवडायचे. बघा एक गोष्ट सांगू का, मराठी शब्द सॉरी मराठी वाक्यांच्या शेवटी आवडतात, लक्षात घ्या, आवडतात, आवडते, राईट, असे शब्द आले समजून घ्यायचे ते वर्तमान काळाचे वाक्य आहे. आवडायचे, बोलायचे, करायचे, चालायचे, झोपायचे, चे चे, है ना, अशा प्रकारचे शब्द आले तर भूतकाळ. ह्या ट्रिक्स लक्षात घ्या, या गोष्टी तुम्हाला पुस्तकात सापडणार नाही. तिला नाचायला आवडायचे, मग तिला म्हणजे काय? शी. मग आवडायचे हा जो शब्द आहे शेवटचा, तो कशाचा सेन्स देतो? वर्तमान काळाचा देतो का भूतकाळाचा? भूतकाळाचा. मग शी नंतर वर वापरणार का वॉज? वॉज वापरणार, कारण की शी हा शब्द एकवचनी आहे. मग शी वॉज, राईट, भूतकाळाचा सेन्स दिला म्हणून वॉज. त्याच्यानंतर फॉन्ड ऑफ वापरायचे आपल्याला, fond of, she was fond of. मग काय आवडायचे तिला? नाचायला. मग नाचायला म्हणजे काय? डान्सिंग.
येते ना लक्षात? त्याच्यानंतर बघा, मुलांना खेळायला आवडते. आवडते म्हणजे वर्तमान काळाचा सेन्स आहे की नाही? मग मुलांना, मुलांना म्हणजे काय? The children, the children आवडते. आवडते म्हणजे काय? वर्तमान काळ. मग मुलं, मुलगा एक आहेत का अनेक आहेत? मुलांना म्हणजे अनेक आहेत की नाही? मग वर्तमान काळामध्ये अनेक वचनीसाठी काय वापरतात? आर. आणि एक वचनीसाठी काय वापरतात? एम is. म्हणून इथं लिहिणार आपण the children R. इथपर्यंत कळलं? त्याच्यानंतर आपण काय वापरणार? फॉन्ड ऑफ शब्द वापरणार. बघा, फॉन्ड ऑफ म्हणजे मुलांना खेळायला आवडायचे. The children are fond of, काय आवडायचे? खेळायला, म्हणजे प्लेइंग. फुल स्टॉप. येते ना लक्षात? त्याच्यानंतर शेवटचे वाक्य बघा, मला शिकवायला आवडते. मला शिकवायला आवडते. मग मला म्हणजे काय? आय. आता आय नंतर इज कधीच येत नाही, लक्षात घ्या. आय नंतर आर कधीच येत नाही. आय नंतर नेहमी काय येतो इंग्रजीमध्ये? एम. म्हणून बघा I am, right? वर्तमान काळाचे वाक्य I am, त्याच्यानंतर फॉन्ड ऑफ, राईट? मग काय करायला आवडायचे मला, किंवा काय करायला आवडते मला? शिकवायला, म्हणजे टीचिंग. फुल स्टॉप. सांगण्याचा अर्थ असा आहे, आपण इंग्रजीमध्ये जर आपल्याला बोलायचे असेल तर आपण असं बोलू शकतो, I am fond of playing, मला खेळायला आवडते, right? I am fond of speaking, मला बोलायला आवडते. She is fond of teaching, तिला शिकवायला आवडतं, right? They are fond of dancing, त्यांना नाचायला आवडतं. They are fond of drinking tea, त्यांना चहा प्यायला आवडते, राईट? आपण असं म्हणू शकतो, they were fond of helping others, त्यांना इतरांना मदत करायला आवडायचे. आता आवडत नाही पण भूतकाळात आवडायचे, right? My friends were fond of helping other people, माझ्या मित्रांना लोकांना मदत करायला आवडायचे, right? My brother is a fond of my brother is a fond of dancing, माझ्या भावाला नाचायला आवडते. By this way we can speak various sentences. अशा प्रकारची दैनंदिन व्यवहारामध्ये आपण वाक्य वापरत असतो. मग नुसतं इंग्रजीचीच वाक्य आपण फॉन्ड ऑफच्या मदतीने बनवू शकतो. इथपर्यंत मी न थांबता मराठी वाक्यांमध्ये देखील फॉन्ड ऑफचा उपयोग करून ते इंग्रजीमध्ये त्याच्या ट्रान्सलेशन कसं करता येतं हे पण मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, इतरांना पण शेअर करा. तुम्हाला सांगतो मी, जशी संगत असते का तशी पंगत असते. आज मला एका शिक्षकांचा फोन आला. She is my best friend, right? माझ्या मोठ्या भावासारखे ते चांगले मित्र आहेत. He is a government teacher, he is a government teacher. He told me की sir, your videos are very nice, Every day I have been watching your videos. मी दररोज तुमचे व्हिडिओ बघत असतो. And listening such a statement by his mouth, I was too happy to express. इतका आनंद झाला मला की आपल्याला गप गिफ्ट भेटलं, आपल्याला मोटिवेशन मिळाली, आपल्याला इन्स्पिरेशन मिळाली. बघा, लक्षात घ्या, चांगल्या गोष्टीसाठी नेहमी त्रास होत असतो. लक्षात घ्या बरं का, चांगल्या गोष्टीसाठी नेहमी त्रास त्रास होत असतो. काही मोजके लोक असतात की जे आपल्याला प्रेरित करत असतात, बाकीचे सगळे जेलस असतात. पण त्या जेलस लोकांकडे आपण लक्ष न देता जे चांगले लोक आहेत का, त्यांच्याशी आपण मित्रता करावी, त्यांना जवळ करावं, त्यांच्याकडून गायडन्स घ्यावं. आणि मला नेहमी गायडन्स घ्यायला आवडतं, अजून नवीन काय, अजून नवीन काय. आणि तुम्हाला सांगू का विद्यार्थी मित्र हो, हा ए आयचा जमाना आहे. A I, you know very well what do mean by A I, artificial intelligence, right? म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. मग या ए आयच्या जमान्यामध्ये, या इंटरनेटच्या जमान्यामध्ये, या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये आपल्याला जर टिकायचं असेल ना, तर we must know English. आपल्याला इंग्रजी यायलाच पाहिजे, आपल्याला इंग्रजी माहिती असली पाहिजे. मी बरेचसे विद्यार्थी असे पाहिले, त्यांना नाईन्टी नाईन पर्सेंट आहेत, पण इंटरव्ह्यू मध्ये त्यांचं प्रॉपर प्रेझेंटेशन त्यांना इंग्रजीमध्ये करता येत नसल्यामुळे they are out of box. म्हणजे ते कंपनीच्या बाहेर झाले, त्यांना सिलेक्ट केलं नाही, त्यांना कंपनीने घेतलं नाही. काही लोक मी असे बी पाहिले, इंग्रजीचे तुफान नॉलेज आहे, but they are not trying to express themselves. त्यांनी कधी व्यक्त होण्याचा प्रयत्न केलाच नाही. बरोबर आहे की नाही? ह्या जगात कुणीही कमी नाहीये. मी पहिल्यापासून सांगते, प्रत्येकाकडे वेगवेगळ्या कला आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळं टॅलेंट आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळं नॉलेज आहे. ते नॉलेज जोपर्यंत आपण एकमेकांना देत नाही, एकमेकांना शेअर करत नाही, तोपर्यंत there is no value for this knowledge. त्या ज्ञानाला किंमत नाही, है ना? तर हा आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्याला अक्षराचा काही प्रॉब्लेम असेल तर you can watch my video with zoom. Zoom करून बघा त्याला आणि नोट्स काढा, राईट, लिहून काढा. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, ते शिक्षक एक गोष्ट पण म्हणाले आणि मला आनंद झाला की sir, everything is not available in books, की प्रत्येक गोष्ट ही पुस्तकात उपलब्ध नसते, पण शिक्षकाजवळ असते. कारण teacher is a teacher, there is no challenge for teacher. शिक्षकाला कोणी आव्हान देऊ शकत नाही. तर ही एक गोष्ट देखील मला त्यांच्याकडून आ, म्हणजे ऐकायला आवडली, है ना? तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. Every day I have new new topics or concept for you. माझ्याकडे नवीन नवीन टॉपिक आहेत आणि always my mind is there to share with you everything regarding educational purpose, right? म्हणजे शैक्षणिक दृष्टिकोनातून किंवा शैक्षणिक उद्देशाने मला प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करायला आवडेल. माझी एकच इच्छा आहे, गरीबातला गरीब विद्यार्थी इंग्रजी बोलला पाहिजे, प्रत्येक जण इंग्रजी बोललं पाहिजे, प्रत्येक शिक्षक इंग्रजी बोलला पाहिजे. येणाऱ्या अजून पाच दहा वर्षात खूप काही प्रोग्रेस होईल, because we are gifted with science. म्हणून म्हणतात ना, विज्ञान शाप की वरदान, राईट? तर एनिवे, नो प्रॉब्लेम. तर गुड नाईट टू ऑल. सगळ्यांना गुड नाईट. हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. काही कमेंट्स असतील तर you can send me with the help of this chat box, I can say. Okay, thank you very much. धन्यवाद.